नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत
झपुर्झा संग्रहालय. आपल्याकडे पुण्यात पाहुणे आले की आपण त्यांना पुण्यातली महत्त्वाची ठिकाणे दाखवतो. सिंहगड, खडकवासला, शनिवारवाडा, तसेच अजून एक ठिकाण आहे झपुर्झा, म्हणजे zapurza art museum. Ajit काका गाडगीळ यांनी पी एन जी अँड सन्सच्या रूपाने सोन्याचा व्यवसाय पुढे नेला.
ते दाबायचं का?
तसेच कलेची अभिरुची जपण्यासाठी झपुर्झाची निर्मिती करण्यात आली. आपल्याला आयुष्यातल्या कलेचं महत्त्व सांगताना पु ल देशपांडे म्हणतात, साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातल्या एका तरी कलेशी मैत्री जमवा, कारण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. राजी र राजा रविवर्माची चित्र, एम ए खोशी यांची शंभर ते दोनशे वर्षापूर्वीचे चांदीचे दागिने, दुर्मिळ पैठण्या, त्यावरची कलाकुसर, असं सर्व कलाविष्कार बघायला मिळतील अशा या जागेचं नाव आहे झपुर्झा कला संग्रहालय. पुण्यात एन डी ए रस्त्यावर पिकॉक बेच्या पुढे Kudje गाव ठिकाणी येथे आठ एकर परिसरात झपुर्झा साकारले आहे. गेल्या अनेक वर्षापासून अजित गाडगीळ यांनी पुण्यात खडकवासल्याजवळ ये संस्कृतीचे व्यासपीठ झपुर्झा कला व संस्कृतीचे संग्रहालय स्थापन केले आहे. या ठिकाणी चित्र, हस्त, शिल्प कलेबरोबर ललित कलेसाठी व्यासपीठ, कार्यशाळा, चर्चासत्र यांच्याबरोबर प्रशिक्षण कार्यक्रम होतात. तसेच येथे देशातील विविध भागातून गाडगीळ यांनी गोळा केलेल्या पुरातन कलात्मक वस्तू, वारसा असणाऱ्या वस्तू, शिल्प येथे आहेत. तब्बल आठ एकरात असणाऱ्या झपुर्झा कला संग्रहालयात बारा कला दालने आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या ठिकाणी जाण्यासाठी पुण्यातून डेक्कन जिमखाना ते सांगरुण किंवा मार्केट यार्डपासून आगळबे गाव पी एम टी बसेसचीही सोय आहे, तरी तुम्ही त्याने किंवा स्वतःच्या प्रायव्हेट व्हेकलनेही या ठिकाणी पोहोचू शकता. संपूर्ण व्हिडिओची संपूर्ण museumची सफर एका व्हिडिओत बसणार नाही. तुम्ही पुढील व्हिडिओ भाग दोन पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
प्रत्येक कलादालनाचे वैशिष्ट्य आहे येथे दोनशे वर्षापूर्वीचे महाराष्ट्रीयन दागिने, चांदीच्या जु जुन्या कलात्मक वास्तू,
नाणी, दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीच्या पैठण्या, शेले, फेटे, टोप्या, लहान मुलांचे पोशाख, विविध राज्यातील पुरातन वस्त्रे, दुर्मिळ वारसा असणाऱ्या वस्तू, विविध प्रकारचे दिवे, पुतळे, पोथ्या, ताम्रपट, टीन टॉयज, मुघल चित्रकला असे राजा रविवर्मा लिथोग्राफ्सपासून ते मॉडर्न आर्टमधील एम एफ हुसेन आदींनी काढलेली मूळ चित्रे येथे पाहायला मिळतील. प्रसिद्ध चित्रकार प्रभाकर बर्वे यांचे स्वतंत्र दालन असून येथील प्रत्येक कलादालनाचे क्युरेशन त्या क्षेत्रातील तज्ज्ञांनी केले आहे. महाराष्ट्रातील नामवंत कलाकारांसाठी येथे स्वतंत्र दालन असून त्याअंतर्गत जयंत जोशी यांनी काढलेले ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग व फोटोग्राफचे पहिले प्रदर्शन येथे होते. कला क्षेत्रातील दिग्गज कलाकारांना समर्पित असून येथे M F Husain, Prabhakar Barve, S S Bendre, Raja Ravi Varma, Rabindranath Tagore, Raza, Souza, Ara आदींची चित्रे आहेत. दिव्याला भारतीय संस्कृतीचा खूप मोठे स्थान आहे.
इकडं आतमध्ये.
आदिमानवापासून सुरू झालेल्या दिव्याचा प्रवास आधुनिक काळातील बॅटरीवरील दिवे, एल ई डी दिव्यापर्यंत पोचला आहे. येथे विसाव्या शतकातील ते आजपर्यंत दिवे येथे पाहायला आहेत. छपाईला सुरुवात झाल्यावर लिथोग्राफ्सचा वापर मोठ्या प्रमाणात झाला. तसाच तो भारतातही झाला. राजा रविवर्मा यांच्या लिथोग्राफ्सचा प्रेस पुण्याजवळ मलवली येथे होता. भारतात त्यांनी काढलेले चित्र लिथोग्राफच्या रूपात त्याकाळी उपलब्ध होते. या ठिकाणी राजा रविवर्मा यांच्या चित्राच्या लिथोग्राफ्सपासून विविध कंपन्यांच्या जाहिरातींचे, चित्रपटांचे पोस्टरचे लिथोग्राफ आहेत. प्रभाकर बर्वे यांना मॉडर्न आर्टसाठी महाराष्ट्रात खूप मोठे काम केले आणि त्यांना समर्पित येथे गॅलरी आहे. या ठिकाणी बर्वे यांनी काढलेली विविध चित्रे ठेवण्यात आले आहेत. महाराष्ट्रातही चांगले कलाकार आहेत झाले आहेत, मात्र लोकांना त्याबद्दल फारशी माहिती नाही. त्यामुळेच महाराष्ट्राच्या महान कलाकारांसाठी येथे गॅलरी असून त्यांची चित्रे येथे ठेवण्यात आले आहेत. त्यात म वि धुरंधर, ग ना जाधव, अबलाल रमान, बाबूराव पेंटर, रवींद्र मिस्त्री, शंकर पळशीकर, व्ही ग कुलकर्णी, माधव सीतावलकर आदींचा समावेश आहे. या ठिकाणी ही महाराष्ट्रातील कलाकारांना त्यांनी कला सादर करण्याची संधी मिळते. त्यामुळेच येथे सातत्याने नवी प्रदर्शने पाहायला मिळतात. वस्त्रासाठी हे स्वतंत्र दालन असून या ठिकाणी दीडशे ते दोनशे वर्षाच्या पैठण्या, शेले, उपरणे, फेटे, लहान मुलांचे कपडे व त्यांच्या विशेषतः येथे असेल. तसेच पारंपरिक पद्धतीचे वस्त्र विणण्याची पद्धत येथे दाखविले आहेत. पी एन जी सन्स गेल्या सहा पिढ्यांपासून दागिने व्यवसायात असल्याने त्यांनी स्वतःकडील व गोळा केलेल्या अनेक चांदीच्या वस्तू, दागिने येथे ठेवले आहेत. त्यात प्रामुख्याने दोनशे वर्षापूर्वीचे पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने असून जुन्या अत्तर गुलाबदाण्या, चहाचे सेट, पानाचा डब्बा, दिवे, देवाच्या मूर्ती, कलात्मक कलश, भातुकलीचे खेळ आदी ठेवण्यात आले आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.